शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकरी आहेत की जे काही तुम्हाला इथून मागचे 3 वर्षाचा पीक विमा राहिला होता उर्वरित, ते पीक विमा आता मिळणार आहे. पण बऱ्याच शेतकऱ्यांना मिळालेला नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना सांगू इच्छितो लवकरात लवकर मिळणार आहे. पण त्यामागे काय काय पात्रता लागते आणि कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये मिळू शकतो संपूर्ण माहिती सांगणार आहे. पण त्याआधी नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की 2022 ते 2024 या दरम्यान तुमचे जे काही पीक नुकसान झालेले आहे, पीक विमा भरलेला आहे तुम्ही, पण तुम्हाला आधी पीक विमा भरल्या म्हणजे की मिळाला नाही. त्यामुळे केंद्र सरकारचे जे काही कृषी मंत्री आहेत आपले शिवराज सिंग चौहान त्यांच्याद्वारे सांगण्यात आलेले की काय मागील 3 वर्षाचा थकीत पीक विमा आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यावर योग्य ते पैसे जमा होणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, नेमका तुमच्या खात्यावर म्हणजे 2023चा 2025चा आपल्या सॉरी 2024चा 25% असो 45% असो जर तुम्हाला जमा झाला नसेल तर आता येत्या काही दिवसामध्ये जमा होऊ शकतो. त्यापासून तुमच्या आधार कार्ड बँकला लिंक पाहिजे, आधार कार्ड KYC complete पाहिजे, त्याचबरोबर तुम्ही पीक पाहणी केलेली पाहिजे, पीक योजनेमध्ये पात्र पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर काही शेतकऱ्यांना पीक विमा आपण पात्र का नाही ते माहीत नाही. तर शेतकरी मित्रांनो, त्यासाठी काहीच नाही, तुम्हाला पीक विमा वेबसाईटवर जाऊन तुमचे नाव दर्ज करायचं आहे. त्यानंतर तुम्ही पीक विमा भरला होता का नाही, किती भरला होता, संपूर्ण माहिती त्याच्यानंतर तुम्हाला पाहायला मिळते. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की आमचा जिल्हा पात्र आहे का नाही, काय आहे का नाही. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील नाही तर देशातील जे काही पीकग्रस्त जिल्हे आहेत त्यांना पात्र करण्यात येणार आहे. पण तुम्हाला सोपा पर्याय सांगतो, जिल्हा पात्र म्हणजे पीक विम्यामध्ये कधी पात्र होतो ते पाहण्याचा. शेतकरी मित्रांनो, जेव्हा तुमची आणेवारी 50 पैशापेक्षा कमी असते तेव्हा तुमचा जिल्हा कोणत्याही पीक विमा किंवा सरकारी योजनेसाठी पात्र असतो. पण जेव्हा तुमची 75% किंवा 80% पीक विमा असं म्हणजे की आणेवारी आले असेल तुमच्या जिल्ह्याची, तालुक्याची, गावाची आणेवारी नाही, तर ते तुम्हाला जसं की आपल्याला महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना गेल्या वर्षी म्हणजे 2024मध्ये 25% अग्रिम मिळाला, जसे की आपली आणेवारी 75% आलती, त्यानंतर 25% पीक विमा तुम्हाला मिळाला, उर्वरित 75% मागून मिळाला. शेतकरी पात्र झाल्यानंतर की शेतकऱ्यांचे अजून जास्त नुकसान गृहीत धरण्यात आले आणि शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला. त्याच्या प्रकारे जर 75% आणेवारी आली तर तुम्हाला 25% पीक विमा मिळतो आणि 50 पैशापेक्षा कमी आली तर तुम्हाला 75 पैसे म्हणजे 75% किंवा 100% पीक विमा तुमच्या खात्यावर जमा होतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम्ही त्या पीक विम्यासाठी कोणकोणते म्हणजे की पिकं टाकले त्या अवलंबून तुम्हाला पैसे मिळणार. काही शेतकरी मिळाले आम्हाला 97,000 मिळाले, काही मिळाले 50,000 मिळाले, काही 48 मिळाले. तर शेतकरी मित्रांनो, तुमची बागायची शेती होती, जिरायती शेती होती किंवा फळबाग होती याच्यावर अवलंबून असणारे तुमचे पिकाचे पैसे. तर येत्या काही काळामध्ये पैसे तुमच्या खात्यावर पाहायला मिळणार आहेत. पण त्याआधी तुमच्या नातेवाईकांना किंवा पाहुण्यांना जर ही माहिती माहीत नसेल त्यांना व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.